नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी झाडाला कोणकोणती खते द्यायची, झाडावरती कीड लागली असेल तर कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोतच. पण झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये लावलेल्या या जास्वंदच्या झाडावरती अशा प्रकारे भरपूर कळ्या फुले येण्यासाठी, झाडाची चांगली वाढ होण्यासाठी कोणते खत द्यायचे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोतच. पण जेव्हा झाडावरती अशा प्रकारे कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा या छोट्या कळ्यावरती, कोवळ्या पानावरती कीड ही लवकर लागते आणि जास्वंदच्या झाडावरती तर अशा प्रकारे हा पांढरा मावा हा जास्त प्रमाणामध्ये हा पाहायला मिळतो. तर झाडावरची कीड घालवण्यासाठी सुरुवातीपासूनच जास्वंदच्या झाडावरती कोणत्याही एखाद्या कीटकनाशकाचा फवारा करणे हे आवश्यक असते. तर आज आपण आपल्या घरामध्ये असणाऱ्या या बेकिंग सोड्याचा वापर हा करणार आहोत. बेकिंग सोडा हा कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असतो. तर 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला साधारण अर्धा ते पाऊण चमचा एवढा बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स करून तयार केलेले पाणी स्प्रे बॉटलमध्ये भरून संपूर्ण झाडावरती त्याचा जर तुम्ही स्प्रे केलात तर झाडावरती कसल्याही प्रकारची जर कीड लागली असेल तर ती घालवण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. आणि लक्षात ठेवा, बेकिंग सोडाच वापरायचा आहे, बेकिंग पावडर ही वापरायची नाही, नाहीतर आपल्या झाडाला नुकसान होण्याची ही शक्यता असते. जास्वंदच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी आज आपण ज्या दोन खताचा वापर करणार आहोत त्यातील हे जे पहिले खत आहे ते म्हणजे केळीच्या सालीपासून तयार केलेली ही पावडर आहे. त्यासाठी ज्या केळीच्या साली आहेत त्या उन्हामध्ये सुकवून अशा प्रकारे पावडर तयार करून त्याचा आपण खत म्हणून हा झाडाला वापर करू शकतो. केळीच्या सालीमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात आणि फुले येण्यासाठी याच घटकांची आपल्याला आवश्यकता असते. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही झाडाला केला तर जास्त प्रमाणामध्ये ही फुले लागत राहतात. जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी त्याला भरपूर कळ्या फुले येण्यासाठी खते देणे हे जसे आवश्यक असते तसेच या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. त्यामुळे जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा झाड लावलेली कुंडी अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असे ऊन मिळेल. ऊन मिळाल्यामुळे झाडाची वाढ चांगली होते आणि झाड चांगले वाढले तर फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्यानंतर झाडाला आपण या इप्सम सॉल्टचा देखील हा वापर करणार आहोत. बऱ्याच वेळा आपण पाहतो झाडाला सर्व प्रकारची खते दिली, सूर्यप्रकाश, पाणी या सर्व गोष्टी योग्य प्रमाणामध्ये दिल्या गेल्या तरी देखील झाडाची वाढ म्हणावी तशी होत नाही. झाडाची पाने ही पिवळसर मुरडल्यासारखी ही दिसत असतात, कारण झाडाला काही सूक्ष्म पोषक तत्वाची ही कमी असते आणि अशा वेळेस जर आपण या इप्सम सॉल्टचा वापर हा झाडाला केला तर झाडाची जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार होतात, झाडाची वाढ देखील ही चांगली होत असते. आता या इप्सम सॉल्टचा वापर आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर तुम्ही असेच कोरडे मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा पाण्यामध्ये मिक्स करून जे तयार झालेले पाणी आहे त्याचा देखील तुम्ही खत म्हणून झाडाला वापर करू शकता. त्याचा देखील झाडाला खूप चांगला असा फायदा होतो. तर त्यासाठी 1 लिटर पाणी घेऊन त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा हा इप्सम सॉल्ट घेऊन ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 5 मिनटं हे असेच ठेवून द्यायचे. 5 मिनिटांमध्ये हे जे इप्सम सॉल्ट आहे ते पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळते. हे जे आपण पाणी तयार केलेले आहे त्याचा झाडाला खत म्हणून हा वापर करता येतोच, पण त्याचबरोबर या पाण्याचा तुम्ही झाडावरती स्प्रे केला तरी देखील झाडाची जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. या झाडाच्या कुंडीतील माती देखील 15 ते 20 दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे माती ही भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. आता आपण हे जे केळीच्या सालीपासून तयार केलेली जी पावडर आहे ती एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला फक्त 1 चमचा एवढा याचा वापर हा करायचा आहे आणि ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे जे आपण पाणी तयार केलेले आहे ते एका झाडासाठी 1 मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जरी तुम्ही दिलेत तरी झाड हे चांगले वाढते. झाडाची पाने ही मोठ्या आकाराची होऊन हिरवीगार तजेलदार होतातच, पण आपले झाड हे कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाते. तर अशा प्रकारे तुम्ही केळीच्या सालीची पावडर, इप्सम सॉल्ट यासारख्या वस्तूंचा वापर हा जास्वंदच्या झाडाला केला तर झाड फुलांनी भरून जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.